शेतकरी आता संकटात आहे आणि शेतकरी संकटात असल्यामुळे आम्ही सर्वजण त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून <clears throat> ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या प्रकारची आवश्यकता आहे मदतीची, ती संपूर्ण मदत केली जाईल. आता देखील आम्ही वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने डॉक्टर्सची टीम, मंगेश चिवटे आणि ते त्यांच्याबरोबर डॉक्टरची टीम आहे, औषधांचे ट्रक्स आहेत, हे देखील एक त्या ठिकाणी रवाना केले. त्याचबरोबर धान्याचं जे जीवनावश्यक वस्तू आहेत, या जीवनावश्यक वस्तू देखील त्या ठिकाणी रवाना केलेले आहेत. त्यामध्ये जीवनावश्यक वस्तू आहेत, म्हणजे अन्नधान्य आहे, त्याचबरोबर म्हणजे सर्व जे काही साखर आहे, पीठ, तांदूळ, तेल, ब्लँकेट, सतरंजी, साड्या आणि लोकांना दररोज जे वापरण्याचे जे काही आपल्या पुरुषांना वापरण्याचे कपडे, भांडी आणि औषधं, ही सर्व सामग्री आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये, इतरही जिल्ह्यांमध्ये जिथं जिथं आवश्यक आहे, आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी तात्काळ मला वाटतं जवळपास आता हे 50-60 ट्रक आता त्या भागात रवाना होतील आणि त्या भागातल्या लोकांना तात्काळ दिलासा जे आहे तो या माध्यमातून मिळेल आणि शासनाची देखील मदत जी तात्काळ मदत जी आहे ती देखील दिली जाईल. आणि panchnama झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकार पूर्णपणे मदत करेल, त्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, दोन प्रश्न आहेत. एक तर ही आलेली ही आपत्ती जी आहे अतिशय अस्मानी अशी आपत्ती आहे, सरकार ओला दुष्काळ जाहीर करेल का एक? आणि दुसरं म्हणजे गेल्या अनेक अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना कर्जमुक्त होण्याच्या संदर्भात ते मागणी करत आहेत, कर्जमुक्तीचा निर्णय सरकार घेईल का?
यामध्ये आताच्या संदर्भामध्ये तात्काळ शेतकरी आज संकटात आहे, त्यामुळे त्याला तात्काळ मदत देणं आणि जी जी काही नुकसान झालेली आहे त्याची भरपाई देणं हे याला आम्ही प्राधान्य देतोय. आणि ही panchnama देखील युद्ध पातळीवर होऊन दिवाळीपूर्वी या ठिकाणी, आता तर दसरा जवळ आला आहे आणि दिवाळीपूर्वी यांना सर्व शेतकऱ्यांना मदत त्यांना पोचती होईल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी होईल. दुसरा विषय जो आहे कर्जमाफीचा, त्यावर देखील सरकार गंभीर आहे आणि त्यावर देखील सरकार योग्य वेळी निर्णय घेऊन तोही निर्णय घेईल.
सुरू आहे.
मुख्यमंत्री महोदय स्वतः केंद्राशी संपर्कामध्ये आहेत आणि केंद्राची देखील पथकं या ठिकाणी येतील. केंद्र सरकार देखील नेहमीच आपल्याला मदत करत आलेलं आहे आणि आता यावेळेस देखील खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आम्ही केंद्र सरकारच्या बरोबर देखील संपर्कात आहोत आणि केंद्राकडून देखील मदत मिळेल, राज्याकडून देखील मदत मिळेल. यावेळेस शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत वाऱ्यावर सोडणार नाही.
साहेब, तुम्ही म्हणताय की पंचनामे झाल्यावर मदत मिळणार, पण उद्धव ठाकरेंनी,
साहेब, अनेक ठिकाणी घरं वाहून गेली.
काय म्हणाल?
तुम्ही असं म्हणताय की पंचनामे तात्काळ करून मग पैसे दिले जाणार. उद्धव ठाकरे तर थेट म्हणतात की पहिले पैसे अकाउंटला जमा करा आणि मग पंचनामे करा, कारण की शेतकऱ्यांमध्ये अस्मानी संकट कोसळले.
खरं म्हणजे ते पण मुख्यमंत्री होते, मला वाटतं त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेतल्याचं माझ्या कधी ऐकिवात नाही आणि म्हणून विरोधी पक्ष सत्तेमध्ये असताना एक बोलायचं आणि विरोधी पक्षात असताना दुसरं बोलायचं, अशी दुटप्पी भूमिका आम्ही कधी घेतलेली नाही, आम्ही घेणार नाही. शेतकऱ्यांच्या बरोबर जे काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ही भूमिका आमच्या सरकारची आहे आणि त्यामुळे तात्काळ युद्ध पातळी म्हणूनच आम्ही सांगितले, आज अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत, युद्ध पातळीवर या ठिकाणी पंचनामे झाले पाहिजे आणि युद्ध पातळीवर लोकांना मदत मिळाली पाहिजे.
शिंदे जी, जिस तरीके से maharashtra में बाढ़ आई है,
मी मगा ज्यांची घरं पडलेली आहेत, काही जनावरं वाहून गेलेली आहेत, त्यांचा देखील तात्काळ panchnama होतोय आणि त्यांना देखील ताबडतोबीने मदत होईल.
साहेब, साहेब,
भाई, जिस तरीके से
दिवाळीपूर्वी
एक सोशल मीडियावर चित्र दिसत आहे, युबीटीचे खासदार omraje nimbalkar पुराच्या पाण्यात जाऊन मदत करतायत आणि लोक कौतुक देखील करत आहेत, मनसे असतील किंवा युबीटीचे नेते असतील.
maharashtra में बाढ़ आई है, क्या क्या सरकार
तुम्ही पण तशाच प्रकारची मदत अनेक वेळा केलेली आहे, तर भले जरी युबीटीचे खासदार असले तरी तुम्ही.
आता इथे राजकीय पक्षाचा विषय नाही, आता शेतकऱ्यांना मदत करण्याचा विषय आहे. यामध्ये राजकारण करण्याचा विषय कोणी आणता कामा नये. आता शेतकऱ्यावर आसमानी संकट आलेलं आहे, त्याला या संकटातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी इथं कुठल्याही राजकीय पक्षाचा विषय नाही. जे जे मदत करतायत त्यांना धन्यवादच द्यायला पाहिजे, त्यांचे आभारच मानले पाहिजे की आता हे मदत करणं हे जेव्हा जेव्हा आपण पाहिलं maharashtra मध्ये, जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा सगळी राजकारणं बाजूला ठेवून, आपण राजकीय हेवेदेवे बाजूला ठेवून आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहतो, शेतकऱ्याला मदत करतो, ही आपली आपली संस्कृती आहे. त्यामुळे जे कोणी यामध्ये मदत करतायत, जे कुठल्या पक्षाचे असतील, त्यांना मी धन्यवाद देतो.
भाई, जिस तरीके से
मराठवाड़े में बाढ़ जैसे हालात हैं सर, से लेकर सरकार किस तरह के उपाय योजना कर रही है? 7 किसानों की मौत हो चुकी है, 10 किसान सर घायल हो चुके हैं. किस तरह की उपाय योजना सरकार की ओर से की जा रही है?
अरे, एक एक जण विचारा ना रे. अरे, एक एक जण विचारा किमान.
बहुत ही दुर्भाग्यपूर्ण ये सब परिस्थिति है.
प्रश्नाची उत्तर मिळून एक एक जण विचारा.
ये किसानों के ऊपर आया हुआ बहुत बड़ा आसमानी संकट है, ये बहुत बड़ी आपदा है. और ये marathwada में और ज़्यादा विशेष करके marathwada में काफ़ी बारिश हुई है. ये मरिया लिमिट से बाहर बारिश हुई है. उत्तर maharashtra में, पश्चिम maharashtra में, vidarbha में भी कई ज़िलों में ये भारी बारिश की वजह से लोगों को काफ़ी नुकसान पहुंचा है. मुझे कल भी कई marathwada से कई ज़िलों में से फ़ोन आ रहे थे कि हम यहाँ फंसे हुए हैं, हमें यहाँ से निकाला जाए. हमारे वहाँ के विधायक thanaji sawant, उनके कई गांव के लोगों ने, कई पदाधिकारियों ने बार बार फ़ोन किया था. और तब जहाँ जहाँ हेलीकॉप्टर की ज़रूरत थी तब हेलीकॉप्टर से उनको एयरलिफ्ट भी किया गया. और इसलिए मैं कल भी कई जिलाधिकारियों से, विभागीय आयुक्त जी से मैंने कल बातचीत की और जायज़ा भी लिया हुआ है. आज भी.